मस्त अशी आपली भाजी झालेली आहे, पाहू शकता किती छान दिसते.
सगळ्या फरशा वगैरे पुसून घ्यायच्यात. आणि आता सकाळी सकाळी काम असतात गडबड. आज काय ब्लॉग नाही तर म्हटलं चल घरातला सगळा आपला कामाचा ब्लॉग दाखवू. इकडं पहा पूजाचं पण राहिलंय अजून, पूजा वगैरे करायची. आंघोळ वगैरे झालाय. म्हटलं पहिल्या घराचं फरशा पुसून घेऊया देवापासलं. आणि ह्याने हे पाणी काढून घेतो आम्ही, म्हणजे क्लीन होतं सगळं फरशा वगैरे, पाहू शकता. आणि असं का पाणी काढल्यामुळे पुसायला पण म्हणजे पुसून घ्यावं नाही लागत, सगळं पाणी असंच निघतं.
हे पसारलं त्याने कचरा पण निघतो.
हे असं सगळं पाणी निघतं. आणि थोडाफार काय केस वगैरे आपण फरशी पुसल्यानंतर थोडे राहतात, ती पण निघून जातात म्हणजे सगळ्याची, आणि एकदम क्लीन होतं. पाहू शकता हे पाणी आपण काढलंय. आणि आता इथं पाठीमागं दाखव रे, इथं किती मस्त असं चकाचक झालंय. अशी फरशी धुतल्यावरती लगेच म्हणजे एकदम चकाचक निघते. आणि अजून पूजा पण करायची आपल्याला, एकदम कोरडी फडफडीत.
कोरडी सुद्धा होती ना.
आणि सकाळी सकाळी इथं एक कुंडी पडली आमची, दुसऱ्यांदा एक कुंडी फुटली या. इथे पाहू शकता, इथे बघा ही जी कुंडी आहे ही हा ही कृष्ण कमळाची काटीक लावली होती आणि तिची ही कुंडी आहे.
कशाची रे?
आणि ही कुंडी पहिल्यांदा बी पडून फुटली, तर दुसरी कुंडी घेऊन लावली ती पण फुटली. हे खराब झाले रॅक ना की ते पडतंय तुटून आणि सगळं खाली अख्खा हा वेल बरबाद झाला परत, एवढा चांगला वाढलेला. आणि ह्या वेलाचं इथं पण राहिलंय थोडंसं फुटलेलं, तसंच पडलंय. आता हा
हो की तर फुल पण येते वर कळी.
हो कळी पण लागलेल्या बघा, उंबलाय लागलेल्या कळ्या पण. आणि आता हे परत खराब झालं, त्याला परत दुसऱ्या कुंडीत लावावं लागेल. प्रत्येक वेळेस हीच कुंडी पडते कशी काय काय नाही काय ह्याचं हेच तुटलं इथलं, त्याच्यामुळं हे खाली पडतंय. आता हे काम वाढलंय. सकाळी सकाळी गेलेलं धुतली होती आम्ही चांगली चकाचक पाण्याने, तर ही बघा आता परत सगळं झाले घाण, आता परत धुवून घ्यायला लागेल सगळं. सगळा राडा झालाय आता, लय काम वाढलंय सगळीकडचं. ह्याचं हे खराब झालंय, हे बदलावं लागतं, बदललं होतं. इथे पाहू शकता हे जे हेच असं उचकटलंय इथनं, हे तुटल्यामुळं ते कुंडी पडली खाली. आता हे पूर्ण कुजलंय, आता हे पाहू शकता कसं झालंय. ह्याचं परत कल्याण झालं, त्याला नवीन लावायला लागेल, कुंडी पण नवीन आणावी लागेल ह्याला. आता हे सगळं क्लीन करावं लागेल. लय राडा वाढलाय खरंच, काही खरं नाही. आता ह्यानेच थोडंसं साफ करून घ्यावं लागेल मातीचं वगैरे. आणि हा वेल आपण परत लावणार ह्याच्यातच आता.
हे पहा, मम्मी आता आरती करून घेत आहे. ती देवपूजा झालेली आहे आणि आता ती आरती करून स्वयंपाकासाठी जाणार आहे.
आणि घरात आरती फिरव दीदी, घरात आरती फिरव. दर दर
ते पहा, तिथे ती बसली मांजरांना घेऊन खेळवत. लवकर येऊन आरती फिरव चल.
गोळ्याचा पुडा आहे.
तर बघा तिथं गोळ्याचा पुडा आहे आणि आता हे लालची मांजर उडी मारते,
लालची मांजर,
कारण की गोळ्या भूक लागल्यावरच ते उडी मारत, नाही तर मग येत नाही कधी जवळ.
लालची मांजर आहे. चल पळत परत या, चल ये ये.
इतर वेळेस तुला लांबनच नमस्कार करते ते फक्त.
नाही नमस्कार करत माझ्यासाठी ती येत पळत पळत येत. अजून एकदा येतो का बाळा? चल इथं ये ये, लांब लांब थांबले आता, ये ये. अय्यो किती लांब न उडी मारते, चाटून घेते तोंडाला.
तेच ना, आता म्हणते खायला तरी दे बाय.
गोळ्या दे म्हणते. तशी इथं गोळ्याची बरणी असती, इथं पाहू शकता, म्हणून साठी ते मागतंय खायला.
बघ आता नको, आता नाही यायचं जवळ त्याला.
ये इकडं ना. इथे पाहू शकता मी कांद्याची पात छान धुतली नळाखाली मस्त आणि बांधून ठेवली होती निथळायला. पाणी तसं निथळलेलं आहे, आता ही कापून घेऊया आपण. आणि इथं पाहू शकता आता ही सगळी भाजी मी कापून घेतलेली आहे छान. आता कढईत तेल टाकूया. Suman blogging चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कांद्याची पात. मस्त छान भाजी चिरून घेतलेली आहे मी इथं पाहू शकता. आणि ही आलं लसणाची पेस्ट आहे, छान पावशेर लसूण आणि पावशेर आलं छान मी बारीक करून घेतले मिक्सरला. ही पेस्ट आपण करून ठेवली ना आपल्याला हे आठ पंधरा दिवस जाते. हिरवी मिरची आणि थोडीशी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही जी भाजी आहे मी ही करून घेणार आहे. थोडंसं तेल तापायला ठेवलंय. आणि माझी तब्येत तर एवढी फुगली की सारखी आजारी असते, गोळ्या खाऊन खाऊन काय कळतच नाही. डाएट करते, कमी करण्यासाठी करते, पण फुगतच चालली या काय. आणि नुसतं हे पोटाचं वाढतंय, माझं पोटाचंच घेर वाढतंय. काय आता कुठलंच औषध लागू पडत नाही, अगदी बोर झाले मी, काय समजतच नाहीये. पण आता काय जगायचं म्हणजे कसं तरी जगायचं अशी तऱ्हा झालेली आहे. जाऊ देत आपला विषय. मी आता हे भाजी करून घेते. ह्याच्यामध्ये थोडंसं मी जिरं टाकून घेतलंय आणि सोबतच ही हिरवी मिरची पण टाकून घेते.
छान परतायला. आपण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे कांद्याचे पात आम्ही कसे बनवतो ते, इथे पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना लसूण टेचून टाकायचा असतो, म्हणजे टेचून टाकल्यानंतर ना खूप छान पेस्ट होती. पण आता माझ्याकडे टेचलेला नाही, मी याची पेस्ट बनवली आणि ही पेस्ट मुलीला बनवायला सांगितली, तिने पार त्याचं वाटणच करून ठेवलं एकदम बारीक, त्यामुळे आता काही इलाज नाही, तसंच टाकणार आहे. तिला मी नुसतं म्हणलं होतं मोठं मोठं बारीक कर, तर ही पेस्टच अशीच वापरूया आपण ह्याच्यामध्ये. हे पहा मिरचीमध्ये आता हे छान परतून घ्यायचं आपल्याला. आता हे आपण सगळं भाजून घेऊया तेलावरती. तर पाहू शकता हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट मी हे भाजून घेतलंय. आणि पटकन भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकतो ह्याच्यामध्ये, म्हणजे हे पटकन भाजलं जातं आणि याला चव पण खूप छान येते. आता हे पाहू शकता, आता हे आलं लसूण वगैरे छान भाजलेलं आहे. आधी हे तेलामध्ये पूर्ण मिक्स झालं आणि आता हे आपलं जे तेल आहे हे पूर्ण सुट्ट झालेलं आहे. तसं तर हे तेल थोडं जास्तच पडलंय. कांद्याच्या पातीला तेल कमी वापरायचं, कारण पात झाल्यानंतर ना हे तेल वेगळं होतं. आपण हे थोडंसं तेल काढून घेऊया. आता आपण ही कांद्याची पात पण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आपण ही कांद्याची पात चिरल्यानंतर ना थोडीशी चाळणीत काढून ठेवायची. फक्त चाळणीत काढून ठेवल्यामुळं पूर्ण नितळती आणि अजिबात पाणी राहत नाही त्याच्यामध्ये, कारण की ना कारण हे कसं पाणीच असतं ना याच्यामध्ये खूप सारं, त्यामुळे आपण धुतलेलं पाणी बिलकुल राहायला नको. मी या चाळणीत काढून ठेवलेली होती. आणि पाहू शकता किती पात आहे, दोन गड्ड्यांची पात आहे ही, पण ही शिजून एकदम कमी होईल आता. तर पाहू शकता आपण आता ह्याला पलटी करून घेऊया. आणि खूप छान लागते कांद्याची पात खाण्यासाठी, आमच्या इथे तर खूप आवडते, म्हणजे मिस्टरांना नाही आवडत फक्त, पण आम्हाला तिघांना खूप आवडते खास करून. आता आपण ह्याच्यामध्ये ही मुगाची डाळ भिजत घातलेली ही टाकूया, कारण ही डाळ लगेच शिजती आपली, कारण ह्याला वेळ नाही लागत शिजायला. हरभऱ्याची डाळ वगैरे जर असेल तर तिला खूप वेळ लागतो, ही डाळ अगदी लगेच शिजली जाते. ती आपण ह्याच्यात टाकून घेतली आणि सोबतच ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकायचं या. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायची. ही आपली कांद्याच्या पातीची रेसिपी पण झालेली आहे. सोबतच आता आपल्याला एक दोन भाकरी करायच्या आणि चपात्या करायच्या. तसं तर भाकरी सकाळच्या नाही करत आम्ही, संध्याकाळचीच करतो, पण कधी कधी करते मी माझ्यासाठी. पण आज कांद्याची पात आहे त्यामुळे भाकरी बनवणार आहे आपण, कारण की भाजी बरोबर कुठल्या पण भाकरी खायला खूप छान लागते. त्याच्यासाठी कोण कोण भाकरी खातं भाजी बरोबर, म्हणजे छान लागते, मला तर खूप आवडती भाकरी भाजी बरोबर. त्यामुळं हे पहा आता हे आपल्याला शिजून द्यायचं जरा वेळ. ह्याच्यात तिथं जवळ येऊन दाखव ग.
हे पाहू शकता किती मस्त हे कमी झालंय आणि ह्याला थोडंसं पाणी सुटलंय आता खाली मीठ टाकल्यानंतर ना. ह्याच पाण्यात ही भाजी शिजली जाते, ह्याला बिलकुल पाणी वगैरे टाकायची गरज नाही. आणि तुम्ही ह्याच्यावर झाकण ठेवून पण शिजवू शकता आणि अगदी झाकण नाही ठेवलं तरी पण चालतं. आणि झाकण न ठेवल्यामुळे ही भाजी अशीच ग्रीन मध्येच राहते, म्हणजे बिलकुल ह्याला काळा कलर येत नाही, म्हणजे काळी पडत नाही. त्यामुळे मी तर कधी झाकण ठेवत नाही, अशीच शिजवून घेते थोडा गॅस बारीक करून, ज्यामुळे ही डाळ पण शिजती आणि भाजी पण शिजती. आता ही आपली भाजी झालेली आहे, आता मी भाकरी वगैरे करून घेते. पाहू शकता रात्री जेवण झाल्यानंतर ना आम्ही अकरा वाजता इथं फिरायला येतो आणि फिरायला आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता आता आमच्यासोबत कुत्री काय काय करतात तुम्ही बघा.
आणि
कोल्या
आणि हे बघा मम्मी त्यांना हाक बी मारती.
ए कोलू काय रे,
हे पाहू शकता कॉलेज.
चल तुला आहे ना असं अंगा उडी मारलं ना असं फटका देऊन असं फटका देऊन बघ. अंगावर नाही उडी मारायची. शी तुझे पाय घाण येते. ते बघ कसं मला इकडे ईट पण धावते ते बघ.
ये. एखादी ही गोष्ट बघून घाबरेल ते खेळते.
बघ आता यांचा खेळ खेळायचं ते.
या या
फार मस्त आहे ती. बस ना परत परत पुढे येऊन मग ते मार.
चल कालू.
तिकडनं पण ते लोक आपला ब्लॉग शूट करतात ते त्या बाजूने कॅमेऱ्यातनं.
इकडं बघ कॅमेराकडे,
आपण करण्याऐवजी आपला ब्लॉग दुसरे करून टाकतात ते.
इकडं बघ एवढं लांब धरलंय.
हाय गाईस, आमचे मित्र आहेत हे पहा कसे बॉडीगार्ड आहेत. आम्हाला भीती वाटाय नको रात्रीची, काहीही भीती वाटत नाही. हे कुत्रे आमचे मित्र आहेत, त्यामुळं आमच्या जवळही कुणाला फिरकू देत नाही. आणि आम्ही चालायला लागलं की लोक बाजूला जातात, कारण कुत्रे आहेत ना खूप त्रास देतात लोकांना.
कारण की आणि तेवढंच नाही तर आम्ही चालायला की सगळे इथं मोकळं होऊन जातं, कारण की ही सगळी कुत्री आमच्या सोबतच इथे येतात आणि खूप भुकत असतात म्हणजे इथं.
ही लय धडधड पळतात आमच्या मागे, त्यामुळे लोक बाजूला होतात.
आणि खेळ ही खेळत असतात पण कोणाला चावत तर नाही, पण त्यांना भीती वाटते.
पण भीती वाटते की ही काय असं करतात.
तुला काहीतरी
तुझ्यापेक्षा हाईट माझी बारीक दिसते.
ते आहेच यार, तुला काय करायचं, तू खांद्याला लागते माझ्या.
तेच ना. बस हे बघ बॉडीगार्ड माझे,
हे बघा माग मागच चाललेत आणि खाली डोकून बघतायत, कारण की आणि हे बघा इकडे या बाजूने येते माग माग.
मम्मीचे बॉडीगार्ड आहेत. आणि अजूनही चार पाच कधी कधी बाहेर जातात ते, कोण येतं कोण राहतं, बरेच कुत्रे येतात. हे मांजरदार राहिला बघ, कशी मांजर दिसत ह्याला दोन्हीच्या मधून पळालं बिचार.